Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. दिनांक सतरा दोन दोन हजार पंचवीस रोजी जालना शहरातील नवीन मोंढा भागात काही दुकानदार हे आरोग्यास घातक असलेला सुगंधी तंबाखूचा साठा करून विक्री करत असल्याची खात्रीलायक माहिती मिळाल्यावरून डीवायएसपी चौधरी यांनी वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे पोलीस स्टेशन चंदनझिराचे टीम तयार करून नवीन मोंढा भागात खेरुडकर ट्रेडर्स, रॉयल ट्रेडर्स तसंच मोहन एजन्सी या दुकानांवर शासकीय पंचांसह छापा मारून मानवी आरोग्यास घातक असलेला व शासनानं प्रतिबंधित केलेल्या वेगवेगळ्या कंपनी तसंच ब्रँडच्या सुगंधित तंबाखू, पान मसाला वाहतूक करणारे वाहन असे एकूण पाच लाख एकसष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पुढील कायदेशीर कारवाईसाठी अन्न तसंच औषध प्रशासन जालना यांना पत्रव्यवहार करण्यात आला. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली प्रो डीवायएसपी करिश्मा चौधरी, पोलीस उपनिरीक्षक सचिन सानप, पोलीस उपनिरीक्षक एम बी स्कॉट, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मनसुख वेताळ, हुसेन अफसर, police head constable Krishna Tange, Satish Wanwe, Gajanan Jarwal, Ravindra Deshmukh, Abhijit Waikos, Kaduba Sonune, Navnath Patil, चालक परमेश्वर हिवाळे, गौतम बोबडे यांनी सदरची कारवाई केली आहे. News bureau, Daksh police news, Chandanzira, Jalna.